तुझ्यावरती माझा हे तू होय माझी तारा, चल रंग महाली दे मला सारा. मी म्हणतो फक्त दोन मिनिटा का होईना माझ्यासोबत प्रेम कर.
मिला मिला जंस पाखरू, मिला मिला जंस पाखरू, तुझी कावळ्याची संगत कशाला धरू, की मला गुरु होईना
होईना.
या मूर्खा संगतीने अब्रू माझी जाईल.
मला
राम रे माझ्या रे तू रामा रे राम रे रामा तुला जीवना.
मला बरोबर
या मूर्खा संगतीने अब्रू माझी जाईल.
राम रे माझ्या तुला राम रे राम तुला जीवना. धीरे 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 हो धीरे धीरे.
ऐकलंस का? मेले मेला जंत पाखरू, तुझी कावळ्याची संगत कशाला धरू, या मूर्खा संगतीने अब्रू माझी जाईल.
मला मूर्ख म्हणतेस, मला कावडा म्हणतेस, डोक कावडा म्हणतेस का?
हो. दोन कावळेस तू.
अगं तू मला कावडा म्हणते मला मान्य आहे, परंतु लक्षात ठेव, ह्या कावड्याचे ही दिवस येतात ते कसे? सगळे तू कावडा म्हणते कुणाला?
कुणाला
तुला तुला तुला.
काय मला म्हणते का? सगळे तू कावडा म्हणते कुणाला?
कुणाला
पुढे तो भाद्रपदचा महिना,
महिला
पती म्हणून जेव घालशील मला, तू पती म्हणून जेव घालशील मला, पती म्हणून जेव घालशील मला.
शूरसेनापती, प्रेमच काय, माझ्या लगेच टिळा सुद्धा मिळणार नाही.
मनोरंभा, अगं मी तुझ्यावर इतकं प्रेम करतो, इतकं प्रेम करतो, इतकं प्रेम करतो, तू म्हणतेस की लघुईचा टिळा देणार नाही. मी काय करेल माहिती आहे का? तू ज्या ठिकाणी लघुई करशील ना त्या ठिकाणी असं लांबून लक्ष ठेव. तू लघुई करून त्या ठिकाणून गेली म्हणजे मी त्या ठिकाणी येईन आणि तुझी लघुईची ओली माती माझ्या कंबराला लावेल, लक्षात ठेव.
शिवसेनापती बरं बोलून जातोय, माझा दादा इथे जाते.
तुझ्या दादासारखे कित्येक दादा माझ्या जवळून गेले. मी म्हणतो प्रेमाला तयार हो.
नाही.
रंभे, जर माझं तुझ्यावर प्रेम राहिले नसतं आणि तिला एवढ्या शांततेत सांगितलं नसतं तर इतक्या वेळमध्ये तुझ्या अंगाच्या कातळा काढून आणि तुझ्या सक्तीने बळजबरी केली असती. लक्षात ठेव.
शिवसेनापती, मी सुद्धा या ठिकाणी मरून जाणार तरी सुद्धा प्रेमाला राजी होणार नाही.
मरून जाशील पण प्रेमाला राजी होणार नाही.
नाही.
अगं मी एवढा हलकट आहे, तू जर या ठिकाणी मरून गेली ना तुझ्या मेलेल्या प्रेतावरती बलात्कार करेल, लक्षात ठेव.
नीट पापी
युवराज, धक्का कुणाला दिलास?
तुला.
मला का म्हणून?
हो, माझ्या ताईचा हात का म्हणून धरला?
तुझ्या ताईचा हात धरला.
हो, मी म्हणतो, मी पाहिलं स्वतः.
कोण म्हणत? कोणी? तू पाहिलं आणि धरला तुझ्या ताईचा हात, काय करशील?
काय करशील?
मग
माझ्या हातात तलवार राहिली असती, एक घाव दोन तुकडे केले असते.
तुझ्या हातात जर तलवार राहिली असती तर एक घाव दोन तुकडे केले असते.
हो.
आणि समज तीच तलवार जर माझ्या हातात राहिली असती तर तुझे या ठिकाणी तुकडे तुकडे केले असते. युवराज, धक्का मारतोस का?
हो.
आणि तुझ्या ताईचा हात धरला आणि धरला तुझ्या ताईचा हात, काय करशील?
काय करशील?
हा?
चला दरबारात, बाबांना नाव सांगतो.
दरबारात चला. तुझ्या बाबाची धमकी देतोय मला, होय?
हो हो, चला.
तुझ्या बाबाजवळ चालायचं. चल बघू त्या ठिकाणीच बघू काय करायचं ते. चाल.